शिर्डी लोकसभा मतदारसंघातून संधी मिळाल्यास कॉग्रेस पक्षाकडून आगामी लोकसभा निवडणूक लढणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर पांडुरंग बाबासाहेब बुरुटे यांनी शिर्डी येथे पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केले. आपण कॉग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते असून आपल्या उमेदवारीबद्दल वरिष्ठांशी चर्चा झाली आहे, तर या मतदारसंघातील चांगला अभ्यास असल्याचे यावेळी डॉक्टर बुरुटे यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर पांडुरंग बाबासाहेब बुरुटे. मी या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक या पदावर कार्यरत होतो आणि एकूण या जिल्ह्यामध्ये मी पाच वर्ष त्या म नोकरीच्या माध्यमातून लोकांची सेवा केलेली आहे. शेवटी मी राज्यस्तरावरनं आरोग्य भवन येथे सहाय्यक संचालक वैद्यकीय आणि अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, महाराष्ट्र राज्याचा अंधत्व नियंत्रण कार्यक्रम माझ्याकडे होता आणि तिथून मी तीस सहा वीस अठरा रोजी सेवानिवृत्त झालेलो आहे. माझा सामाजिक संस्थांशी आणि सहकारी संस्थांशी चांगले संबंध माझे आहेत आणि मी या मतदारसंघामधनं शिर्डी लोकसभा मतदारसंघातून वीसशे एकोणीस साली मी निवडणूक लढवण्यास कॉग्रेस पक्षाकडनं इच्छुक आहे. तर यासाठी मी मोर्चेबांधणी किंवा लोकांशी संपर्क साधून मी तयारी केलेली आहे. पक्षातील वरिष्ठ नेत्यांना राज्यस्तरावर, राष्ट्रस्तरावर आणि लोकल स्थानिक स्तरावर मी सर्व मान्यवर व्यक्तींना, या पक्षाच्या मान्यवर व्यक्तींना मी भेटलेलो आहे आणि त्या सर्वांनी मला सहमती दिलेली आहे आणि माझा बायोडेटा मी त्यांना सादर केलेला आहे आणि त्यांनी त्या माझ्या बायोडेटाचं स्वागत केलेलं आहे की अशा प्रकारचं बायोडाटा असणं पक्षाच्या दृष्टीने चांगलं आहे आणि तुमची योग्य वेळेला ही एंट्री एंट्री म्हणण्यापेक्षा मी जुना काँग्रेसचा कार्यकर्ताच आहे, पण मला सक्रिय सहभाग राजकारणात नोकरीमुळे घेता आलेला नव्हता, तर तो मी आता घेत आहे आणि मी शिर्डीमधून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
शिर्डी लोकसभा निवडणुकीत कॉग्रेस पक्षाच्या वतीने वैद्यकीय सेवेत आणि स्त्रीरोगतज्ञ म्हणून नावलौकिक असलेले डॉक्टर बुरुटे यांनी जोरदार तयारी सुरू केली असून पक्षाची उमेदवारी मिळेल का यावर त्यांनी सकारात्मक निर्णय होईल असे सांगत उमेदवारी मिळाली नाही तरी पक्षाने दिलेली जबाबदारी पार पाडू असे यावेळी सांगितले.
श्रीमती शा शालिनीताई विखे मॅडम यांच्यापासून सुरुवात केली. ताईंनी सरांना सांगितलं, मग मला त्यांना माझी मला बोलावण्यात आलं, प्रवरा प्रवरानगर येथे मला बोलावण्यात आलं आणि मग आमची चर्चा झाली. मग मला त्यांच्यापासून सुरुवात झाली की ते म्हणले तुमचा विचार या उमेदवारीसाठी होऊ शकतो. त्याच्यानंतर मी माननीय बाळासाहेबजी थोरात, माननीय हर्षवर्धनजी पाटील, माननीय अशोकरावजी चव्हाण, माननीय राहुलजी गांधी, माननीय मल्लिकार्जुनजी खर्जी खरगे या सर्वांना मी भेटून त्यांना नम्रपणे माझं निवेदन, उमेदवारी मागणीचं निवेदन मी त्यांना दिलेलं आहे. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळं मी पक्ष सांगेल ती ते काम मी करणार आहे. ज्यांना तिकीट, ज्यांना उमेदवारी पक्ष देईल त्याचं काम करून पक्षाचं काम मी करणार आहे, आताही करणार आहे आणि करत राहणार आहे.